आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव यांच्या कार्यालयाच्या बाहेर या आदिवासी बांधवांचं उपोषण सुरू आहे. त्यांची नेमकी मागणी काय आहे, उपोषण का करतायत, उपोषण करण्याची पाळी का आली, आपण जरा समजून घेऊया. ताई, नेमका विषय काय आहे,
विषय म्हणजे असा आहे की आता जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले आपल्याला प्रकल्प हे कार्यालय आहे.
तुमचं नाव काय,
माझं नाव सविता सदैव मते, मी कुरवंडी गावची रहिवासी आहे.
कुठलं गाव आहे,
मला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक आदिवासी सेवक पुरस्कार मिळालेला आहे. माझी संस्था आहे, संस्थेअंतर्गत मी अनाथ आश्रम चालवते.
कुठली संस्था,
कृषिकांत आदिवासी शिक्षण संस्था म्हणून आहे.
कुठे आहे संस्था ती?
संस्था ही कुरवंडीला आहे.
बरं, मग आता नेमका प्रॉब्लेम काय,
नेमकं प्रॉब्लेम असा आहे की मला आता पुरस्कार एक आपलं कार्य चांगलं म्हणून मला शासनाने एक पुरस्कार दिला आणि पुरस्कार आदिवासी या कार्यालयाने, आदिवासी याच कार्यालयाने, आणि केवळ एक पुरस्कार आपले तिथेच थांबू नये म्हणून मी आता काही त्यांचेच कर्मचारी मला सांगायचे तुझी संस्था आहे, तुझ्याकडे लायसन आहे, त्यामुळे तू टेंडर भर, अशी काही कामं कर.
कुठल्या विभागाने? याच कार्यालयाने.
मग मी ते टेंडरच्या माध्यमातून कामं घेण्याकरता मी त्या कार्यालयात जेव्हा भेट घ्यायला गेली, ते अनेक म्हणजे भाज्यांचे याचे त्याचे टेंडर निघाले. मी तिथे ते बोर्डावरती पाहिले की हे टेंडर निघाले. मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं, कर्मचाऱ्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं की भाज्यांचे टेंडर निघाले.
म्हणजे भाज्या पुरवायच्या, कोणाला पुरवायच्या भाज्या?
आश्रमशाळेला, शाळेतील शाळेकरता जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण भाज्या पुरवायच्या, म्हणजे आश्रमशाळेला भाज्या पुरवायच्या आणि ते टेंडर या कार्यालयामार्फत निघतं. त्या टेंडरला तर म्हटलं माझ्याकडे हे हे लायसन आहे, हे चालेल का? तर म्हणे चालेल, फूड लायसन, अमकं लायसन, तमकं लायसन. तर मी सगळे दाखवलं त्यांना. तर म्हणे हे चालेल, तुला टेंडर भर. मग मी टेंडर भरण्याकरता गेले, टेंडर भरलं आणि ज्या दिवशी ओपन होतं त्या दिवशी ते नेमके ते अधिकारीच नाही. म्हणून मी सगळे कर्मचारी यांना सगळ्यांना विचारलं, ते म्हणे साहेब मुंबईला गेलेत, तुझा टेंडरचा कोणी विचार करणार नाही, तू विषय सोडून दे. हे तिथं कर्मचारी आपलं ते सगळे बोलायला लागले. बोलायला लागले तर मी माझी मानसिकताच खराब झाली. अरे म्हटलं आपण कधी नव्हे ते आज टेंडर भरलं, रीतीनुसार आपण टेंडर सगळे भरले, नंतरला हे असं काय? नंतर दोन तीन दिवस त्यांनी मला मला सांगितलं की दोन दिवस तुला येत जा म्हणे, जोपर्यंत अधिकाऱ्यांना भेट, साहेबांना भेट, साहेबांना भेट. मी साहेबांना भेटण्याकरता दोन दिवस सारखी हेलपाटे मारायचे. अजून माझं मानसिकता खराब झाली की अधिकारी तारीख आजची देतात आणि दोन तीन दिवस आम्हाला वेटिंगला ठेवून नंतर तुम्ही येतात ते टेंडर ओपन करायला. आणि त्याच दिवशी मला कळलं की ज्या दिवशी त्यांनी टेंडर ओपन करायचं होतं त्याच दिवशी त्यांनी टेंडर दुसऱ्यांना दिलेलं आहे. मग
म्हणजे टेंडर तुम्हाला मिळालं नाही म्हणून उपोषण सुरू?
नाही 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 ते टेंडर मिळालं नाही म्हणून मी आपलं त्यांना विचारायला गेले की तुम्ही मला का टेंडर दिलं नाही? ठीक आहे, ते ते मला डायरेक्ट म्हणायला लागले तुमच्यासारखे असे आदिवासी कितीतरी येतात जातात आणि तुम्ही हे तुमच्या तोंड बघायला मी इथं आलेलो नाहीये, मी आलो ते इथं पैसे, असे प्रकल्प अधिकारी म्हटले.
कोण म्हणाला असं?
मी तेव्हा प्रदीप देसाई म्हणून त्यांना विचारायला गेले की माझ्या टेंडरचं काय झालं, म्हणून मी विचारायला गेले हां, तर त्याने मला तेच सांगितलं, म्हणले काय तुमच्या आदिवासींची तोंड बघायला मी इथं आलेलो नाही आणि तुझ्यासारख्या आदि असे आदि
काय नाव त्यांचं? तो आपला हक्क आहे. पण आदिवासी प्रकल्प कार्यालय आणि आदिवासींचं तोंड पाहायला आलो नाही, इथं सगळे आदिवासीच लोक येणार ना, तोंड न पाहण्याचा काय प्रश्न आहे?
हां, मग त्याने डायरेक्ट आम्हाला संबोधन असं हे वाक्य कॅमेरा नव्हता तेव्हा.
तिथं कॅमेरा असेल ना,
आता त्या कॅमेरा होता की नव्हता हे आम्हाला माहीत नाही.
त्यांच्या ऑफिसमध्ये कॅमेरा असेल.
हां
बरं ठीक आहे, चला पुढे काय.
हां, मग त्यांनी मला ते असं बोललं, तू तू नाही घेते म्हणे तुला, आणि जर तुला काम पाहिजे असेल तर तू म्हणे आम्ही सांगेल त्या दिवशी आमची टक्केवारीचं पाकिट घेऊन आम्हाला भेटायला.
हां,
असं बोलल्यावर मला एकदमच फार एकदम वाईट फील झालं आणि मी एकदम रडतच बाहेर निघाले. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला ब बऱ्याच अडचणी निर्माण केल्या. मग आमचे बचत गट असो, बचत गटाला तो दिलेल्या मशनीची पाणी करायला परत सतत कोण ना कोण पाठवू द्यायला लागला, ते असंच नाही हे तसंच नाही. अरे जिथे जी समजा आम्हाला मशीन दिलेली आहे, ती मशीन जागच्या जागी असताना तू पन्नास वेळा काय ती मशीन पाहायला येतो? हा, तुझ्या म्हणण्यानुसार आता मशीन समजा आम्ही खेडेगावात राहतो, ते खेडेगावातून शहरामध्ये आणून मशीन ठेवायची, त्याचं भाडं कोण देणार, लाय लाईट बिल कोण देणार?
कुठली मशीन?
प्रिंटिंग प्रेस म्हणून आहे, ती प्रिंटिंग प्रेस आम्हाला दिली.
नाही, विषय आपण पहिला एक क्लिअर करू.
हां,
तुम्ही म्हणाले बाबा ते काम देत नाही, नंतर त्यांनी पैसे मागितले, बंद पाकिट काय पैसे द्या म्हणाले, तसे आपल्याकडे काही पुरावा नाही.
पुरावा नाही आहे, पण माझ्याकडे एक हे आहे की त्यावेळेस माझा एक मी जे आश्रम अनाथ मुलांना सांभाळते त्याच्यापैकी एक मुलगा आजारी होता, त्याला घेऊन आले होते दवाखान्यात आणि तो बाहेर थांबला होता. तो माझ्यासोबत तो आला नाही, त्याचा अवतार थोडासा वेगळा झाला होता. म्हणलं मी कॅबिनच्या बाहेर थांबतो आणि तो तिथेच उभा होता.
तो एक पुरावा आहे.
तो एक
तुमचा उपोषणाचा कितवा दिवस?
हा तिसरा दिवस
आता तिसरा दिवस आहे, म्हणजे तुमची आता मागणी काय? टेंडर मिळावं की अधिकारी जसे बोलले त्याची माफी मागावी, नेमकं काय?
नाही, माझी आमची हीच इच्छा आहे की आता आमची मागणी हेच आहे की आम्हाला टेंडर भेटू. याच्या अगोदरही आम्हाला कधी टेंडर भेटत नव्हतं, कधी आम्हाला योजना भेटत नव्हत्या. चुकून कधीतरी तो बळवंत गायकवाड सारखा एक देव माणूस होता म्हणून त्यांनी आम्हाला काही योजना दिल्या, त्याच्यामुळं आम्हाला काही त्याचं सुखदुःख वाटत नाही. पण आमच्या जातीवरती जो हा इतका गलिच्छ बोलतो, आम्हाला तुच्छ समजतो, हा आदिवासी प्रकल्प अधिकारीच आम्हाला नको इथे कोणी.
नाही, ते दोन विषय वेगळे आहेत.
हां,
हे पहा, त्यांची बदली व्हायची तर वरिष्ठ करतील, तुम्ही निवेदन द्या, तशी मागणी करा, त्याप्रमाणे होईल.
आम्ही दिले. हां,
आता आता मार्ग काय? आता काय करायचं? समजा ते इथं आले, ते म्हणले नाही म्हणले, तुमच्या दोघांनाच माहिती. पण जर ते म्हणाले बाबा तुमचा असा जर समज असेल तर मी तुमची माफी मागतो किंवा तुम्ही सिस्टमनी टेंडर भरा, तुम्हाला त्याचं काम मिळेल, असं म्हणाले तर त्यांची माझी अजून ओळख पण नाही, मी त्यांचं पण म्हणणं घेणार आहे.
नाही, ते म्हणाले तर ते त्यांना आम्ही त्याला माफी तर मागू द्या, तो आमच्यावरच इतकी चढाई करतो, त्याने माफी मागेलच कशावरून तो हा मुद्दा आहे.
आणि आपण मी माझं एक मत मांडलं, समजा ते असं म्हणाले की बाबा उपोषण सोडायचं असेल, मी म्हणलो नाही म्हणलो भाग पुढचा आहे, पण मी बाबा दिलगिरी व्यक्त करतो असं जर म्हणाले आणि पुढच्या कामाची जर तुम्ही टेंडर भरा, सिस्टममध्ये ज्याचं लोएस्ट असेल त्याला ते दिलं जाईल असं जर म्हणाले तर
नाही, हे ह्या गोष्टी रीतसर आहेत, ह्या रीतसर आहे तर त्या आम्ही पण मान्य करू ना, पण त्याची हे काय म्हणतात त्याची विचारणा झाली पाहिजे. आणि त्याला
मग तुमचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा, तुम्हाला एकही अधिकारी भेटायला नाही आला?
नाही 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 एकही अधिकारी भेटत.
इथं पोलीस संरक्षण,
पोलीस संरक्षण आहे नक्कीच, पोलीस येतात, तपास करतात, पुन्हा डॉक्टरांना पाठवतात.
संध्याकाळचे बी असतात.
हे काय डॉक्टरांची गाडी पण इथेच आहे.
आदिवासी नेते कोण भेटायला येतं का नाही?
हे काय आमचे नेते, एवढेच नेते आम्हाला, पण तेच आलेत आम्हाला
हे शेतकरी संघटनेचे आहेत
हे आदिवासी बांधवांच्या सगळ्या आंदोलनामध्ये कायम आहे.
भेटायला. आणि आमचे हे आले होते दत्ता गवारी म्हणून आमचे एक जुन्नरवरून,
जुन्नरवरनं, आणि आदिवासी वादळ देवराम लांडे
ते अजून नाही आले, ते नाही
त्यांना माहीतच नसेल. तुम्ही त्यांना काही फोन करून सांगितले का?
नाही अजून तरी नाही सांगितलं त्यांनी. पण गवारी साहेब आले होते, दत्ता गवारी.
प्रकल्प अधिकारी देसाई साहेब, तुम्ही कोण असाल काय असाल, आता ताई म्हणते जर असं असेल तर दुर्दैव आहे, परंतु तुम्ही यांच्याशी चर्चा केली पाहिजे किंवा कोणीतरी एखादा मध्यस्थी टाकून कदाचित मॅडमचा गैरसमज झाला असेल किंवा तुमचा झाला असेल, हे ज्या पद्धतीनं कामाची मागणी करतात ते नियमात असेल तर त्यांना काम दिलं जावं, त्यांचं काही चुकीचं असेल तर तशा पद्धतीनं तुम्ही मार्गस्थ व्हावं. परंतु तुमच्या दृष्टीने सुद्धा हे काही चांगलं नाही आणि यांनी सुद्धा असं बसणं यांच्याही दृष्टीनं चांगलं नाही. आदिवासी समाजाची अवहेलना करू नका, त्यांच्याशी उर्मटपणे बोलू नका. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचं नाव आहे, आदिवासीच लोक इथं येणार, त्यांचे प्रश्न मांडणार, त्यांचं तोंड पाहायची इच्छा नाही असं म्हणलं असाल तर हे दुर्दैव आहे. वेळीच बदल करा, सुधारणा करा, इथं या, यांच्याशी बोला, काहीतरी मार्ग काढा अशी अपेक्षा. आता आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी बांगर आहेत, त्यांनाही नेहमी एक सामाजिक कामाबद्दलची आस्था असते. प्रभाकरजी, तुम्ही पाहिलं आता सगळं ऐकलंय, हे मॅडमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तुम्ही काय सांगाल, अधिकारी टोलवा टोलवी करतायत का?
नाही नाही, हा प्रकल्प अधिकारी अत्यंत मगरूर आणि मस्तवाल माणूस आहे. आदिवासी बांधव बिचारे पहिल्यापासून सादर आणि मान आहे त्यांचं, आणि ती लोक कुठल्या भानगडीमध्ये नसतात. आमचं जसं खालच्या लोकांचं जे वागणं आहे आणि हे लोक एकदम साधी आणि सरळ गरीब स्वभावाची, तर त्यांच्या गरीबपणाचा, साधेपणाचा, भोळेपणाचा जर कोणी फायदा घेत असेल, आज हा टेंडरचा जो विषय आहे, सविताताई या आदिवासी समाजाच्या, हे सगळे आदिवासी समाजाचे लोक आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी हे सगळं चालू आहे. हो, थांबा की जरा.
हे त्यांच्यासाठी सगळं चालू आहे. आश्रमशाळा त्यांच्याच मुलांच्या आहे, ही लोकं तेच आहेत. आमचं तर म्हणणं आहे ह्याच लोकांना ती टेंडर दिली गेली पाहिजे. आत्तापर्यंत तुम्ही जी कामं दिलेली आहेत, जी टेंडर दिलेली आहेत सगळीच, ती कोणाला दिली तुम्ही शोध घ्या त्याचा, त्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हे सगळा इथं फक्त मलिदा खायचा कार्यक्रम आहे.
दोन विषय वेगळे आहेत. यांना मिळालं पाहिजे हा एक भाग, त्यांनी कोणाला दिले असतील, लोएस्ट असेल तर ते नियमात असेल, लोएस्ट नसेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे.
आणि सगळ्यात वाणी साहेब सगळ्यात नाही, तो ठीक आहे, टेंडर मिळू नाही मिळू त्याच्यावरती काही पोटपाणी आलेलं नाही त्यांचं. त्या बिचारीनं ते म्हटले म्हणून व्यवस्थित त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच ते टेंडर भरलं. त्यांचं एकटीचं आलं म्हणून त्यांनी नाकारलं. परत नंतर अशा पद्धतीची उर्मट भाषा केली. आता त्यांनी ते शब्द बरेचसे सांगितले त्याच्यामध्ये, तुमचं तोंड पाहायची इच्छा नाही, असं नाही तसं नाही. अरे एक महिला आहे, कसं आपण बोललं पाहिजे, काही पद्धत आहे का अधिकाऱ्याला?
असं बोलले असतील तर असं बोललं नाही पाहिजे.
हां, आणि ह्या लोकांचे कपडे राहणीमान साधं आहे बिचारे, त्याच्यामुळं यांना तुच्छ लेखायचं, हेटाळणी करायची त्यांची, त्यांना असं अरे कुठल्या युगात वावरतोय आपण. आणि जबाबदार प्रकल्प अधिकारी तुम्ही, आणि तुम्ही जी काही टेंडर देतायत याच्यामध्ये कोण कोण कसं कसं मलिदा खातं कोणाकोणाला दिलेत त्याची सगळ्याची जर काढली चौकशी लावली तर हे सगळा प्रकार म्हणजे आदिवासींच्या नावाखाली यांची पोटं भरायचा कार्यक्रम आहे, काही आमच्यातलेच पांढरपेशी आहेत त्यांची पोटं भरण्याचा कार्यक्रम आहे. हा सगळा प्रकार म्हणजे फक्त यांची घरं भरण्यासाठी चाललेला आहे. आणि म्हणून साधं सरळ सविताताईंनी जर टेंडर भरलं असेल त्या बिचारीचा काय दोष आहे? आणि मग जर त्या लोकांना तुम्ही असं एवढं तुच्छ लेखत असाल आणि एवढी मस्ती जर तुमच्यामध्ये असेल तर असे माणसं तिथं नसली पाहिजे. आज तुम्ही जिथं बसलाय तुम्ही जनतेचे नोकर आहात, सेवक आहात, आमच्या जीवावर तुम्ही पगार घेता, तुम्ही आमच्या जीवावर तिथं बसलेले आहात. एवढी मस्ती तुमची काही बरोबर नाही आहे. आणि असं मस्तवाल वागणारा माणूस आणि या लोकांना तुच्छ लेखणारा माणूस असेल तर तो माणूस आम्हाला त्या ठिकाणी नको आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे आजपर्यंत जे जे काही झालं आहे त्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. मध्यंतरी दुधाच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी होतो, आम्ही त्याच्याही विरोधात आवाज उठवला. याचा हिरड्याच्या संदर्भात नुकसान भरपाई मिळावी म्हणून त्याच्यासाठी आम्ही होतो. आदिवासी भागात ॲम्ब्युलन्स चालू व्हावी त्याच्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये, यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही असतो. त्यामुळे या लोकांना मी जवळून पाहताना एकदम साधी भोळी मंडळी येते, ती कधी चुकूनसुद्धा एक वाकडा शब्दसुद्धा माणसाला बोलणार नाही. आणि मग तुम्ही त्यांच्या साधेपणाचा भोळेपणाचा गैरफायदा घेऊन जर त्यांना तुच्छ किडीमुंगीसारखं लेखत असाल आणि काही बोलत असाल तर हे चुकीचं आहे ना. आणि तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, असं वर्तन चुकीचं आहे. आणि तुम्हाला जर मस्तीच असेल तर मग आता मी बोललेलोच आहे त्यांना, तुम्हाला जर लई कायद्याचं काही संरक्षण असेल, तीनशे त्रेपन्न असेल, आम बाकीच्या गोष्टी असतील, अरे ह्या पण महिला आहेत, कायदा यांच्यासाठी पण आहेत. आणि मग मी मला यांना ट्रेन करावं लागेल. मग छत्रपतींची भूमी गनिमी कावा जसंच तसं उत्तर द्यायची आमची पण तयारी आहे. मग तुम्हाला जर नादालाच लागायचं असेल तर तुमचा नाद करू आम्ही. मग
नाही, आपण मार्ग काढायचा प्रयत्न करू. मॅडम, तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहेत किंवा इतर जे काही मंडळी देवदत्त निकम वगैरे, ह्या सगळ्या कोणाशी काही संपर्क झाला आहे का?
नाही, आता आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना फोन वगैरे केलेले आहेत, आमच्या साथीदारांनी त्यांना फोन केलेले आहेत, सांगितले की असं असं झालेले आहे. की ही आम्ही तक्रार अर्ज जे ज्या अर्थी मंत्रालयापर्यंत घेऊन जातो आणि मंत्रालय आम्हाला जर तीन तीन महिने चार चार महिने जर आम्हाला वळत असेल तर आम्हाला कोण हे होणार आहे म्हणून
तालुक्याच्या आमदारांनी काही संपर्क केला?
नाही, तिथे आम्ही संपर्क नाही केला.
तुम्ही नाही केला आणि त्यांनी नाही केला.
नाही, हो, फक्त त्यांना आम्ही माहिती पोहोचवली की असं असं घडलेलं आहे, बस एवढंच झालेलं आहे. पण ते काही संपर्क अजून त्यांनी आम्हाला केला नाही आणि आम्ही त्यांच्यापर्यंत गेलेलो नाही.
तर प्रभाकरजी बांगर, तर तुम्ही
एक कोटीचा आबरू नुकसान भरपाईच्या दाव्याची नोटीस वकिलामार्फत याच प्रकल्प अधिकाऱ्यांनी सविताताईंना या ठिकाणी पाठवलेली. म्हणजे हा काय प्रकार आहे? तुम्ही ब्लॅकमेल करताय का या लोकांना? यांचं काय चुकलं? त्यांनी समोर यावं या ठिकाणी. मी तहसीलदारांशी पण बोललोय, तहसीलदार पण येणार आहेत, पी एस आय पण येणार आहेत इथले घोडेगाव पोलीस स्टेशनचे. त्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी इथे यावं.
नाही, आपण प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांना पण भेटणार आहे, शेवटी त्यांची पण बाजू आपण मांडणार आहे. आणि जर ते इथे येणार असतील, चर्चेने प्रश्न सुटत असेल तर हरकत नाही.
वाणी साहेब, एक कोटीची नोटीस पाठवली त्यांनी यांना आबरू नुकसान भरपाईची.
ठीक आहे ना, नोटीस दिली म्हणजे सगळं संपलं असं नाही. ठीक आहे, नोटीस देऊ द्या.
आता याच्यातनं काय आबरू गेली यांची?
नोटिशीमध्ये कसं आहे, नोटीस दिली म्हणजे सगळं संपलं असं नाही, चर्चेने पण प्रश्न सुटू शकेल.
नाही, तुम्ही ब्लॅकमेल करताय काय लोकांना? या घाबरताय का?
एकोणतीस दहाला हे मागे मागच्या वर्षी नोटीस दिलेली आहे.
भीती घाबरवताय का? भीती दाखवताय लोकांना?
ठीक आहे, आता आपण आपण
आपण ही भीती दाखवायचं काम आहे. म्हणजे या लोकांनी आवाज उठवला नाही पाहिजे, काही बोललं नाही पाहिजे, यांनी आपलं गप सहन केलं पाहिजे सगळ्या गोष्टी, आणि यांनी मना मन मानेल तसं वागलं पाहिजे. असं चालणार नाही. आणि तसं जर त्यांना वागायचं असेल तर आम्ही पूर्ण ताकदीने यांच्याबरोबर आहोत. मग.
एक नक्की हे कायद्याचं राज्य आहे, कायदा पाळणाऱ्या जनतेचे सेवक आपण आहोत, याचं भान अधिकाऱ्यांना सदैव असायला हवं. नेमकं प्रकरण काय आहे, अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. प्रभाकरजी बांगर इथं आहेत, आपण तहसीलदारांना भेटणार आहे, इथल्या पी आयना भेटणार आहे. चर्चेने प्रश्न सुटायला हवा असाही आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. या ठिकाणी अजून एक उपोषण एकाच मांडवाखाली सुरू आहे, हे आता यांनी सांगितलं. भाऊ, तुमचं नाव काय आणि तुमची मागणी काय?
मी राजेश रघुनाथ मुकणे, आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्र पुणे जिल्हा अध्यक्ष. माझी मागणी एवढीच आहे, तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी त्यांनी मला नोटीस पाठवली. ती नोटीस अशी होती की निनावी होती साहेब. मला आता मी काही कर्मचारी नाही, मला त्यांनी सुनावणीला बोलवलं. आता सुनावणीला बोलवलं ठीक आहे, आम्हाला मान्य आहे का मी लोकांकडनं पैसे घेतो म्हणून,
नोटीस कशाबद्दल काढली? लोकांकडनं तुम्ही तिथं काही एम्प्लॉय आहे का?
मग तेच आम्हाला काही कळत नाही की आम्ही लोकसेवा,
लोकांकडनं पैसे कशासाठी घेताय किंवा काय त्याचा विषय असेल ना?
त्याच्यामध्ये आरोप होते की रेशनिंग कार्डचे किंवा इतर कसले समाजसेवा करण्यासाठी असं त्यांचा आरोप.
अच्छा, म्हणजे समाजसेवा करण्याच्या नावाखाली लोकांकडनं पैसे घेता आणि मग लोकांचे कामं करता, असं त्यांच्याकडे कोणाची तक्रार गेली असेल.
निनावी तक्रार होती, ती मान्य आहे आम्हाला. आता आम्ही सुनावणीसाठी गेलो, आता मी जिल्हा अध्यक्ष बोलल्यानंतर मी त्यांना सांगितलं, साहेब नमस्कार, तू बसायचं नाही, तुम तुझी लायकी नाही इथं बसायची. म्हणलं ठीक आहे, नाही बसत, तुमच्यासारख्या पुढाऱ्यांच्या एकेकाच्या आईला घोडे लावतो मी. साहेब ही कोणती भाषा?
असं म्हणण्याचा काही पुरावा आहे का?
त्याचा स्टाफ होता साहेब समोर.
सगळ्यांसमोर बोलले.
हो, लेडीज होते त्या स्टाफमध्ये, याचं भान त्याने ठेवलं पाहिजे होतं. मी काय नाही बोलतो साहेब, बाहेर निघून आलो. नंतर मग ठीक आहे, तुम्ही आम्हाला घोडे लावता की आम्ही तुम्हाला लावतो घोडे, हे बघूया मग. कायदेशीर आम्हालाही कळतं.
तुमचा उपोषणाचा कितवा दिवस?
हम्म?
उपोषणाचा कितवा दिवस?
तिसरा दिवस आहे, एकत्रच बसलो, एकच आमची तक्रार, माझी मागणी वेगळी,
तुम्ही एकत्रच बसले. त्यांची मागणी वेगळी आणि तुमची मागणी वेगळी, दोघांची एक कॉमन मागणी, देसाई हटाव.
देसाई हटाव. पण साहेब ज्या वेळेला मी तक्रार दाखल केली घोडेगाव पोलीस स्टेशनला, तेव्हा ए पी आयने सुद्धा आमची तक्रार घेतली नाही.
का बरं?
आता यांचे काय असेल सेटलमेंट?
पण पोलीस स्टेशनला एखाद्याने लेखी अर्ज दिला तरी तो नोंदवून घ्यायचा असतो.
देसाई साहेब लेखी अर्ज दिले,
एखाद्याने साधं पोस्ट कार्ड पाठवलं ना तरी त्यांनी दाखल करायचं असतो.
पण साहेब असं त्या ए पी आयने केलं नाही.
ठीक आहे, आपण त्यांची पण बाजू समजून घेऊ. तुमचं दोघांचे म्हणणं ऐकलेलं आहे. संबंधित अधिकारी देसाई काय म्हणतायत हेही आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न आहे.
डीवायएसपी
शेवटी हा डीवायएसपी काय,
डीवायएसपींना त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्या पोस्ट आमच्याकडे होत्या आहेत, पण पण त्यांनी सुद्धा दखल घेतली नाही साहेब.
पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख एक कार्यक्षम अधिकारी आहेत. हे म्हणतायत हे जर वास्तव असेल, खरं असेल तर तुम्ही तुमच्या पोलीस वर्गाला सूचना देण्याची गरज आहे आणि असं होत असेल तर आपण लक्ष घाला अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, घोडेगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.